नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, इथे महिपतला चांगलीच ऑफर अर्जुनने दिलेली असते की नागराज विरोधात तू चांगली साक्षी दे, तुझी जी काही शिक्षा असेल ती कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण इथे महत्त्वाची गोष्ट सांगायची असं म्हणत महिपत अर्जुनला महत्त्वाचं काय सांगणार म्हणून अर्जुन कान देऊन ऐकू लागतो. तर इथे महिपत त्याच्या कानाजवळ कुजबुजतो, जेलमधलं जे जेवण आहे ना त्यात ना मीठ फार कमी असतं, आळणी असतं बुवा, आपल्याला काही पटेना, आपल्या मिठाची काहीतरी सोय करा असं म्हणत तो आता अर्जुन सायलीला चिडवतो. सायली म्हणते, तुम्ही हे सगळं जाणून बुजून करत आहात हे मला माहिती आहे, तेही कुणाला वाचवायला, त्या नागराजला. ठीक आहे, मग तुम्हालाही चांगली शिक्षा भेटेल याची आम्ही सोय करू आणि तुमचं जे काही गुपित असेल ते शोधण्याचा आम्हीही प्रयत्न करू असं म्हणून सायली बाहेर पडलेली असते. अर्जुनने वेळ मागून घेतलेली असते कोर्टाकडनं नागराज विरोधात जो काही पुरावा मिळाला आहे तो कोर्टात सादर करण्यासाठी, आणि रमेशला तिथे बोलवलं जातं. रमेशला मग आता इथे प्रश्न विचारले जातात की तू कुणाच्या सांगण्यावरून तुझा टेम्पो त्या व्यक्तीला दिला होता, तर तो सांगू लागतो की मी ह्या माणसाच्या सांगण्यावरून दिला होता, यांचं नाव नागराज. आणि कोर्टासमोर अर्जुनने प्रूफ केलेलं असतं की आत्तापर्यंत जे काही कामं, जे काही सुपाऱ्या दिल्या ती सुपारी देणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती नागराजच आहे. आता इथे नागराजचा वकील समोर येतो आणि म्हणू लागतो की मी ह्या माणसाला जास्त प्रश्न विचारणार आणि एक दोनच विचारतो, तर ठीक आहे असं म्हणत आता रमेशला प्रश्न विचारले जातात नागराजच्या वकिलांकडनं. नागराजचे वकील म्हणू लागतात की तू ह्या व्यक्तीला किती वर्षापूर्वी मिळाला होता, तर तो म्हणतो मी 22 वर्षापूर्वी भेटलो होतो याला. आता 22 वर्षापूर्वी भेटलेल्या व्यक्तीला हा व्यक्ती आज ओळखतोय हे शक्यच नाही. ही जी काही केस उभी केली आहे अर्जुनांनी यांनी, तर ती फेक आहे, कारण हा माणूस खोटा, काय म्हणतात, जो काही साक्षीदार आहे तो खोटा आहे, कारण त्याने 22 वर्षापूर्वी ह्या माणसाला पाहिले आणि त्यांनी थेट आज ओळखलं हे शक्य नाही. ह्या गोष्टीवरती चांगलाच विचार करायला भाग पाडतात तिथे नागराजचे वकील. आता इथे न्यायाधीशालाही ते पटलेलं असतं आणि त्याच वेळेला तो न्याय देणार. आता इथे पुन्हा एकदा अर्जुन पुढे येऊन म्हणू लागतो की ह्या व्यक्तीला इतका त्रास झाला ह्या व्यक्तीमुळे, नागराजमुळे, त्यामुळे हा व्यक्ती कधीच नागराजला आयुष्यात विसरू शकणार नाही. या माणसामुळे याची नोकरी गेली, कारण टेम्पो याला दिला, त्याच्यानंतर केस झाली, सगळं झालं आणि ह्या व्यक्तीमुळे जर आयुष्य एखाद्याचं बदललं आहे, बरबाद झालं आहे, तर तो व्यक्ती लक्षातच ठेवाल ना त्या व्यक्तीला. तरी त्या अर्जुन कोर्टासमोर ह्या बाजूची बाजू मांडू लागतो आणि म्हणू लागतो की यांना खूप त्रास झाला या नागराजमुळे, त्यामुळे हे नागराजला कधीच विसरू शकणार नाही, त्यांनी दिलेली साक्षी ही 100% खरी आहे असं म्हणत आता कोर्टासमोर एक पेच निर्माण केलेला असतो. पण एकदा पुन्हा नागराजचा वकील पुढे येऊन सगळी बाजू अशी क्लिअर मांडतो, समोरची व्यक्ती कशी खोटी आहे आणि त्यांचा जो कोणी व्यक्ती नागराज तो कसा सज्जन आहे हे सिद्ध होतं. आणि आता कोर्टाने ते सगळ्यांसमोर निकाल जाहीर केलेला असतो की किल्लेदारांवर हल्ला करणारी व्यक्ती नागराज आहे हे सिद्धच होत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर कुठलीही केस बनत नाही, त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे असं सांगितल्यानंतर अर्जुन सायलीला सगळ्यात मोठा शॉक बसला आहे. इतके प्रयत्न करून इतके गोष्टी मिळवतात आणि त्यानंतर असा तोंडावर आपटलेला चेहरा घेऊन बसावं लागतं. तर नागराजच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहण्याजोगी असते, कारण त्याला निर्दोष मुक्त केले असं म्हटलं जातं. त्याला खूप आनंद होतो आणि तो सगळ्यांसमोर त्यांची हात जोडून आभार मानतो. बाहेर येऊन पोलिसांना म्हणू लागतो की माझ्या हातकड्या काढा, आता मला सोडा, मला काय निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे, जे काय कागदपत्र करायचे ते आत्ताच ते करून घ्या आणि मी जातो घरी. तरी ते पोलीस त्याला सांगू लागतात की तुझ्यावर अशी तशी केस नाही आहे आणि या केसचा त्या केसशी काही संबंध नाही, तू घरेलू हिंसा ज्यामध्ये तू बाईला घरात मारले, त्या बाईने तुझ्यावर केस केली, त्याच्यात कसल्याही प्रकारची बेल मिळत नाही हे तुला माहीत नाही का? आता ही गोष्ट नागराजच्या काही पसनी पडेना. तो इथे पोलिसांना म्हणू लागतो की तुम्ही अर्जुन सायलीचे चमचे आहात, त्याच्यामुळे तुम्ही मला काही सोडायला तयार नाही आहे. तर इथे तो म्हणू लागतो की चमचे वगैरे काही नाही, हवं तर तुमच्या वकिलांना विचारा की डोमेस्टिक केसमध्ये काही जामीन वगैरे मिळतो का, तुम्ही घरी जाऊ शकतात का? तर त्याचा वकील त्याला स्पष्टच सांगतो, बाईवर हात उचलल्यामुळे तुला आता इथून ह्या केसमधनं बाहेर पडण्याची शक्यताच फार कमी आहे. जोपर्यंत तुझी बायको स्वतःहून माफ करत नाही ना तुला, तोपर्यंत तू जेलमधनं बाहेर येणं सोपं नाही. घरेलू हिंसा, बायकांना मारणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. अर्जुन आणि सायली आता नागराजला म्हणतात तुझ्या पापाची जी फळं आहे ना ते तुला आता मिळत आहे, तू खूप पापं केली आहेत, त्या पापांची कर्मांची ही तुला मिळालेली शिक्षा समज हवं तर, आणि ती शिक्षा तुला मी चांगलीच भोगावी लावणार असे अर्जुन सायली नागराजला धमकी देतात. आणि नागराज त्यांना म्हणू लागतो की माझ्याकडे एक इतका मोठा महत्त्वाचा गुपित आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माझ्याकडे यावंच लागेल, माझ्या पाया पडावंच लागेल आणि मला बाहेर सोडावंच लागेल. आता हे काय गुपित आहे, अर्जुन सायलीला पण मोठा प्रश्न पडला आहे. आता महिपतला त्याची नागराजला सोडलंच नाही ह्या गोष्टीची काय म्हणतात न्यूज देऊन आलेला असतो आपला हवालदार. त्याच्यापर्यंत बातमी पोचली की महिपत गुन्हेगार आहे आणि नागराज निर्दोष आहे, त्याची मुक्तता केली आहे निर्दोष. इथे मात्र आता आपल्याला पाहायला मिळणार की अस्मिताचा नवरा आता अस्मिताला भेटायला जायचं प्लॅनिंग करत असतो. पाठीमागनं साक्षीचा आवाज येतो आणि तो मागे वळून पाहतो तर तो तिला पाहायला घाबरतो. तर ती म्हणते तुम्ही कुठे चाललात? तर तो म्हणू लागतो की माझे एक दोन क्लायंट्स आहे आणि मित्र पण आहे, त्यांना पण भेटायचं आहे, महत्त्वाचं काम आहे, बँकेचं पण काम आहे, माझे अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे, तर मला त्याच्यासाठी बाहेर जावं लागतं आहे. तर हे साक्षीला काही पटेना.
साक्षी इथे प्रश्न विचारत असते सचिनला की तू खरंच नक्की कुठे चालला आहे मला सांग. पण तो म्हणू लागतो की तुला सांगू का, मी तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन करायला चाललो आहे बेबी, तुला मला खूप आनंदात ठेवायचे, छान छान सरप्राईजेस द्यायचे, असं म्हणत तिला खुश करण्याचा प्रयत्न इथे करू लागतो सचिन. आणि तीही ॲक्टिंग करत असते की खरंच तू मला किती जीव लावतो, माझ्यावर तुझं किती प्रेम आहे. आता ती पण ॲक्टिंग करते कारण तिला आता चांगलाच धडा शिकवायचा आहे सचिनला. इथे अस्मिता बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असते आणि कल्पना तिला नकार देत असते, पण काही केले आता अस्मिता ऐकायला तयार नाही की मला माझ्या मैत्रिणीला एकांतात भेटायचंच आहे, आम्हाला एन्जॉय करायचं आहे, नंतर काय माझी डिलिव्हरी होईल, मला एवढं एन्जॉय करता येणार नाही, माझं आयुष्य मग अडकला जाईल, मला थोडा दिवस थोडा वेळ आहे तर तरी एकटीला राहू दे, मला माझ्यासोबत वेळ घालवायचा स्वतःसोबत, असं म्हणत इथे ती आईला सोबत न घेऊन जाता बाहेर एकटी जाण्याचा निर्णय घेते आणि प्लीज मला एकटं राहू दे ना आजच्या दिवस असं कळवळीने म्हणते. त्याच्यामुळे कल्पना तयार होते तिला बाहेर जाऊ देण्यासाठी. मैत्रिणींसोबत चालले असं तिने सांगितलेलं असतं. अस्मिता मग घराबाहेर अशी कारणं देऊन पडलेली असते. बाहेर गेल्यानंतर काय करेल ही मुलगी म्हणून कल्पनाला टेन्शन आलेलं असतं. इथे कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर नागराजला मुक्तता मिळाली ही गोष्ट काही केल्या आता इथे अर्जुन सायलीच्या पचनी पडना, पण आता झालं गेलं ते झालं. आता नेहमीप्रमाणे इथे घरी जायचं आहे, मला भाजीपाला घ्यायचं आहे असं काहीतरी सायलीचं बोलणं चालू असतं. तर ना अर्जुन म्हणू लागतो की तू भाजीपाला घ्यायचं टेन्शन घेऊच नको, मीच घेऊन येतो आज, ज्या वेळेला मी संध्याकाळी येईल. तर इथे सायली आणि चैतन्य हसू लागतात की हे किती घरेलू झाले, यांना सगळं करायचं आहे, सगळं जमायला लागलं असं आहे. तर तो म्हणू लागतो की तुम्ही दोघंजणं माझी जास्त चेष्टा करताय बरं का, कारण मला जमेल, मी नक्की भाजीपाला घेऊन येईलच. तर चैतन्य चिडवत असतो, तर चैतन्यला तो म्हणतो की शांत बस, नाही तर तुला कामावरूनच काढून टाकतो मी. इकडे आपल्याला हेही पाहायला मिळेल की अस्मिता जाऊन पोचलेली असते सचिनला भेटण्यासाठी. आता सचिनला फार आनंद झालेला आहे की त्याचा जो काही प्लॅन आहे तो यशस्वी होत आहे, आपल्या जाळ्यामध्ये अडकत आहे ही अस्मिता. तिला खुश ठेवलं की ती लवकरच आपल्या जाळ्यात पूर्णपणे अडकेल, आपल्याला हवं तसं मग तिच्याकडनं पैसा उकळता येईल, आपल्याला जे पाहिजे ते मिळवता येईल. त्याच्यासाठी आता त्याला तिच्याशी गोड बोलणंच आहे. तरी ती म्हणू लागते की माझ्यासोबत तू नाही ही गोष्ट, ह्या गोष्टीची खंत मला वाटते आणि आपल्या येणाऱ्या बाळासाठी हे खूप वाईट आहे, आपण दोघांनी एकत्र यायला पाहिजे, झालं गेलं ते विसरून, असं म्हणत ती आता सचिनसोबत राहण्याचा विचारच करत आहे. त्याला ती सांगते की मला तुझ्यासोबत पुन्हा राहायला आवडेल, बाळासाठी मी सगळं काही विसरून जायला तयार आहे. तरी ते सचिन म्हणतो मी तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करून येतो, मग आपण छान बसून गप्पा मारूया, तुझा आवडता पास्ता मी ऑर्डर करतो, असं सांगत तो पास्त्याची ऑर्डर टेबलवर देण्यासाठी गेलेला असतो. आणि इथे बसलेली असते अस्मिता एकटी. इकडे पोहोचलेली आहे साक्षी. साक्षीने पाठलाग केलेला असतो.
अस्मिता भेटायला आलेली असते सचिनला. सचिन ऑर्डर घेण्यासाठी इथे टेबलवर गेलेला असतो. तर तो तिकडनं तिला खुणवू लागतो की इकडे ये, पण ती काही गेलेली नसते. तर तोच तिच्याजवळ येऊन बसतो, हात हातात घेतो. तर साक्षीला ते पाहिल्यावर फार वाईट वाटत असतं, पण आता करणार तरी काय, सहन तर करावंच लागेल. मग ना सचिन मात्र खूप आनंदी असतो. त्याच्या जाळ्यात आता अस्मिता अडकली आहे, त्याच्यामुळे तोही खुश असतो. तो ना तिच्यासाठी नाश्ता घ्यायला उठतो, तर त्याच वेळेला त्याची एका कोपऱ्यात नजर जाते, ओळखीचा चेहरा पाहिल्यासारखं वाटतं. पण लगेचच साक्षी झाडाच्या पाठीमागे स्वतःला लपवून घेते. मग तो त्याचे त्याचे पार्सल घेण्यासाठी पुढे गेलेला असतो. इथे मात्र कोर्टातनं निघालेली असते सायली आणि पार्किंगमध्ये आल्यानंतर ती रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर ती तिथे त्या पार्किंगमधल्या एका गाडीजवळ तिला कोणीतरी दिसल्याचा भास होऊ लागतो आणि नीट पाहिल्यानंतर ती म्हणते की हा तर हवालदार आहे आणि हवालदारासोबत तिला प्रियाही दिसते. इकडे अस्मिता फोन उचलत नाही म्हणून प्रतिमाला, कल्पनाला काळजी वाटते. आता काय करायचं, तर आपण सायलीला विचारूया, सायलीला काही माहिती असेल तर, असं कल्पना सांगते. तर लगेचच प्रतिमा फोन लावते सायलीला. सायलीला काहीतरी माहिती असेल कुठे गेली मैत्रिणी वगैरे सगळं. तर इथे फोन लावत असते प्रतिमा सायलीला. सायली मग फोन उचलते. फोनवर मग तिला कळतं की अस्मिता खूप वेळची गायब आहे, कुठं शोधावं तेही कळेना. तर इथे ती घाईघाईने आता तिथून लगबगीने निघते, कारण घरी जर असा प्रसंग आला आहे, काही वाईट घटना घडली आहे असं जर जाणवते, तर ती लगेचच सायली घरी जायला निघते. तिच्या तिच्या पद्धतीने ती लगेच मी आले आले म्हणते आणि घरी निघते असते. वळून पाहते तर काय, तिथे आता थोड्या वेळापूर्वी हवालदार आणि प्रिया होती, पण आता प्रिया आणि हवालदार दोघंही त्यांचे त्यांचे निघून गेलेले असतात. सचिन मात्र आता ऑर्डर घ्यायला गेलेला असतो, त्याच्याकडे पैसे नसतात. तो ना पैसे फोनपे करण्यासाठी लगेचच अस्मिताला हाक मारू लागतो की फोनपे करतेस का, तर ती येतच असते फोनपे करण्यासाठी. तितक्यातच तिला साक्षी येऊन जोरात हाताला धरून धक्का देऊन खाली पाडते. तर ती पोटावर पडणार, त्याच आधी सचिन तिला घट्ट पकडतो आणि वाचवतो तिचा जीव. इथे ती खूप घाबरते, तिला घाबरायला जीव होत असतो. तर सचिन लगेचच तिला हाताला धरतो आणि खुर्चीवर नेऊन बसवतो. तिथे बसल्यानंतर मग तो तिला रिलॅक्स करतो, घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. आणि बघता बघता ती बाई कुठे गेली आहे, तर ती बाई गायब पण झालेली आहे असं लक्षात येतं सचिन आणि अस्मिताचे. अस्मिताला लगेचच सचिन म्हणू लागतो की मला फार भीती वाटते, तू आता घरी चल, मी तुला घरी नेऊन सोडतो. तर इथे दोघंही एकमेकांच्या हातात हात घेतात आणि निघून जातात आपापल्या घरी. मागे वळून जाता बघतो तर सचिनला तिथे साक्षी दिसल्याचा भास होतो, पण साक्षी पुन्हा एकदा लपलेली असते.
इथे अस्मिता घरी येत नाही म्हणून घरामध्ये पण फार गोंधळ निर्माण झालेला असतो. सगळेजण वाट पाहत असतात अस्मिताची घरी येण्याची, पण अस्मिता काही केल्या घरी येईना, तिला शोधायला जावं तर जावं कुठं असाही प्रश्न. आणि सायली तिच्या सगळ्या मैत्रिणीला फोन करून विचारते की अस्मिता यायला का, अस्मिता यायला का. कोणीही सांगत नाही की ती आली, कोणीही पाहिलेलं नाही तिला, ती कुठे गेली आहे, तिने सांगितलेलं नाही की ती कुठे चालली आहे. आता करायचं तर करायचं काय असा सगळ्यांसमोर प्रश्न आलेला असतो. त्यातच ना प्रताप कल्पनाला म्हणू लागतो की तू ना अजिबात बोलू नको, तू सगळा गोंधळ घालून ठेवला, आपल्या मुलीवर हल्ला झाला आहे, ती गरोदर आहे आणि पुन्हा असं काही घटना घडली तर काय होईल याची जाणीव आहे का तुला? एकटीला जायला तिला का परवानगी दिली? तर इथे लगेचच ती म्हणू लागते की मी लहान आहे का, माझ्या मुलीच्या बाबतीत निर्णय घेऊ शकत नाही, मी काहीतरी विचार करूनच निर्णय घेतला म्हणून ती गेली ना. पण आता प्रताप चिडलेला असतो आणि कल्पना पण चिडलेली असते. दोघांमधले भांडणं आता सायली जोरात ओरडते आणि थांबवते की बस तुम्ही दोघं भांडू नका असं म्हणू लागते. आणि त्याच वेळेला दारामध्ये तिथे अस्मिता घरी आलेली असते. इकडे आपल्याला हे पाहायला मिळेल की साक्षी टेन्शनमध्ये असते की सचिन तिला चीट करतोय, डबल गेम खेळतोय. वाटेने जात असताना तिच्या गाडीसमोर एक व्यक्ती येतो, ती पटकन ब्रेक दाबते, तर तो व्यक्ती खूपच जास्त गडबड गोंधळ घालायला सुरुवात करतो की माझा पाय मोडला, असं झालं तसं झालं, लगेच मला 5,000 भरपाई द्या. तिथे साक्षी म्हणू लागते तुम्हाला 5,000 भरपाई, तुम्ही मध्ये आलात, मी खूप शांततेत माझी माझी चाललेली होती, त्याच्यामुळे पैसे वगैरे मी काही कोणाला देणार नाही, आणि तुम्हाला लागलं आहे ना चला माझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये आणि तिथे जाऊनच चेकअप वगैरे करू, मग रिपोर्टवरनं कळेल तुम्हाला जास्त लागलं आहे की नाही. तर तिथे सगळ्या व्यक्तींना दादागिरी आता काल साक्षी करू लागते, कोणी आहे का, येता का तुम्ही आमच्यासोबत पोलीस स्टेशनला, येता का येता का, सगळेजण आपापल्या कामाला निघून गेलेले असतात. तो व्यक्ती पण निघून गेल्यानंतर साक्षी पण आपली गाडीमध्ये जाऊन बसते आणि तिच्या मागे उभा असतो इथे अर्जुन. अर्जुनने खरं तर आवाजाचा कानोसा घेतलेला असतो, त्यांनी काही चेहरा पाहिलेला नसतो, भांडणं ऐकत असतो तो, पण त्याला काही कल्पना नाही की ती व्यक्ती कोण असेल. त्याचा त्याचा भाजीपाला घेऊन तो गाडीमध्ये ठेवायला जातो, तर त्या गाडीकडे एक कटाक्ष तो टाकतो, तर त्याला काहीतरी ओळखीचं जाणवतो. तर तो गाडीच्या समोर जाऊन नीट निहाळून पाहू लागतो की कोण व्यक्ती आहे गाडीमध्ये. तर त्याच्या लक्षात येतं की ही तर साक्षी, म्हणजे सायलीने बरोबर पाहिलं होतं, साक्षी जिवंत आहे. आता हे सत्य तो घरी जाऊन सायलीला सांगायचं नाही, तर चैतन्य म्हणतो तुझा पुढे प्लॅन काय आहे? त्याने बनवलेला प्लॅन असा आहे की साक्षीला अडकवायचं. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.